नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Rathod, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar या शेतकरी सहभागी संस्थेचा प्रतिनिधी. शेतकरी मित्रांनो, आपण नुकतंच राबवत असलेल्या शेतीपूरक जोडधंदा या सिरीजमध्ये अनेक विषय निवडलेले आहेत, जसे की शेळीपालन असेल, दुग्धव्यवसाय असेल, गावरान कुक्कुटपालन असेल, रेशीमशेती असेल, या इतर अनेक विषय निवडलेले आहेत. त्यातीलच एक विषय आपण जो आपण आज प्रत्यक्ष त्याची माहिती घेण्यासाठी जो आहे गावरान कोंबडी पालन. गावरान कोंबडी पालन या विषयाची माहिती घेण्यासाठी आपण निफाड तालुक्यातील गाजरवाडी गावामध्ये गणेश भाऊ गाजरे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी the nature best या नावाने गावरान कुक्कुटपालन या कंपनीची सुरुवात केलेली आहे. तर आपण संपूर्ण माहिती त्यांच्याकडून घेऊया. सर्वप्रथम गणेश भाऊकडून आपला त्यांचा परिचय घेऊया.
मी गणेश गाजरे, गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सर्वांनाच परिचित आहेत. आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो आणि त्या संदर्भात आज White Gold Trust संभाजीनगर इथून आलेल्या साहेबांनी जी मुलाखत घेण्यासाठी जो संधीचा योग दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आपण आपला पुढला जो सेटअप आहे तो सर्वांना दाखवूया.
इथे आलेलो आहोत फार्ममध्ये. आता सर्वप्रथम फार्ममध्ये
हा इथे आपण स्प्रे पंप ठेवलेला आहे, कारण आपण जे गावरान कुक्कुटपालन करतो यामध्ये प्रामुख्याने प्रॉब्लेम येतो तो व्हायरल इन्फेक्शनचा, आणि जे इन्फेक्शन येतं ते नव्याण्णव टक्के कोंबडी तर आपली बाहेर जात नाही आणि दुसऱ्यांची पण कोंबडी आपल्या शेडमध्ये येत नाही.
बरोबर, हम्म बरोबर, हा
पण आपली जी ये जाय असते आपल्या पायाच्या स्वरूपात, याच्यातूनच कुठून तरी आपल्या कोणी एखादा जीवाणू येणे आणि त्याने इन्फेक्शन करणं, तर तो प्रकार आपल्याकडे होऊ नये त्यासाठी आपण हा पंप भरलेला आहे.
बरोबर बरोबर,
याच्यामध्ये साधारण ते कोर्सुलिन टी एच नावाचं औषध असतं का जे पूर्ण बॅक्टेरिया इन्फेक्शनवरती काम करतं, ते आपण ठेवतो आणि ते पंपामध्ये आपण केव्हा पण येता जाता चालू करून पूर्ण अशी चप्पल सॅनिटायझर केल्याशिवाय आपण आतमध्ये जात नाही आणि कोणाला जाऊन पण देत नाही.
हम्म हम्म बर हम्म हम्म बरोबर बर, म्हणजे यामुळे तुमच्या जीवाणूंवर किंवा कीटक रोगांवर बऱ्यापैकी नियंत्रण मिळण्यास मदत होते.
हो, नियंत्रण मिळतं. हो,
कुक्कुटपालनच हा व्यवसाय तुम्ही का निवडला किंवा हा का केला पाहिजे?
शेतीला कसं असतं साहेब, आता शेतीला जर दुय्यम व्यवसाय म्हणाल तर भरपूर आहेत जोडधंदे करण्याजोगते.
बरोबर.
त्यामध्ये दूध व्यवसाय करू शकतो माणूस, शेळी पालन पण करू शकतं. आता आपण केलेलं गावरान कुक्कुटपालन पण आहे. पण आता आपण करताना गावरान कुक्कुटपालनच का केलं की गावरान कुक्कुटपालन मुळात ते घराजवळ करता येतं आणि आपण केलं ते प्युअर गावरान.
बरोबर,
प्युअर गावरान असल्यामुळे त्याला बाहेर सोडता येतं, ते काही बंदिस्त नाही.
ते शंभर टक्के बाहेर फिरणं, बाहेर त्यांनी खाणं पिणं हे सर्व करणं.
हम्म.
आता हे निवडत असताना आपण काय केलं, बाकीच्या व्यवसायापेक्षा गावरान कुक्कुटपालन हे करण्यास सोपं आहे, यामध्ये फारशा अडचणी नाही आणि ह्यासाठी भांडवल कमी जरी असेल तरी हा व्यवसाय चालू करता येतो, भांडवल जादा असेल तरी करता येतो, कमी प्रमाणात पण करता येतो, अगदी जादा प्रमाणात पण करता येतो.
बरोबर. हम्म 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 बर
आणि करण्यामध्ये हे सोयीस्कर आहे, आपण शेतीचं काम बघून पण हे करू शकतो.
बरोबर.
यामध्ये येणाऱ्या अडचणी या बाकीच्या तुलनेत कमी आहेत आणि तोटा पण कमी येतो, त्यामुळे हा व्यवसाय करण्यात सोपा जातो.
बर. अच्छा. तर गणेश भाऊ, आता जे गावरान कोंबडी पालन आहे त्यासाठी जे काही लागणाऱ्या गोष्टी आहे, ज्या आवश्यक गोष्टी, तर त्या काय असल्या पाहिजे?
बरोबर बरोबर
शेडची बांधणी आहे, जातीची निवड आहे आणि त्याच्यानंतर अंडी देणारी जात असली, त्याबद्दल थोडं मार्गदर्शन द्या.
हम्म हम्म बरोबर. आता कोंबडी जर म्हणाल तर याला सर्वप्रथम पाहिजे निवारा, राहण्यासाठी जागा.
बरोबर.
आता जागा म्हणाल तर आपण जे फ्री रेंज कुक्कुटपालन करतो गावरानचं, प्युअर गावरानचं, याला बाहेर पण जागा पाहिजे फ्री फिरण्यासाठी, जशी आपण हे बघतो अशी.
हम्म हम्म बरोबर
त्याच्यानंतर रात्रीला बसायला जागा पाहिजे.
बरोबर.
आता जागेत जर म्हणाल तर साधारणतः आपल्याला जे शेड बनवायचे रात्रीसाठी निवारा, तर एक स्क्वेअर फुटाला साधारण एक दोन पक्षी बसले पाहिजे किंवा दोन पक्षी बसतील.
हम्म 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 बरं.
तर आपल्याकडे जर एक दहा हजार किंवा पाच हजार पक्षी असतील तर आपल्याकडे पंचवीस स्क्वेअर फुटाचं शेड असायला पाहिजे.
पंचवीस स्क्वेअर फूट.
पंचवीस स्क्वेअर फुटामध्ये साधारण हा गावरान पक्षी एक तर मुळातच खाली बसत नाही, हा बसतो बांबूवरती, याला जमिनीवर बसणं चालत नाही म्हणून तो गावरान.
बर. हम्म हम्म हा हा बर.
मग आता हा वरती बसत असल्यामुळे साधारणतः एक एक स्क्वेअर फुटाला दोन पक्षी व्यवस्थित बसतात, त्यासाठी पाहिजे शेड.
हा हा हम्म
त्याच्यानंतर जेवढे पक्षी असतील तेवढी जागा पाहिजे आपल्याकडं, आणि जागा असताना त्याला व्यवस्थित कडेने वॉल कंपाऊंड पाहिजे की ज्याच्यामध्ये विशेषतः बाहेरून येणारा प्रॉब्लेम जसं कुत्री आतमध्ये यायला नाही पाहिजे, मांजर असेल, बोक्का असेल, यांचा जो सुळसुळाट ते आतमध्ये यायला नको, त्यासाठी साईडने पाहिजे आपल्याला वॉल कंपाऊंड.
बरोबर. बरोबर. हम्म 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 बर.
आता त्याचा खर्चाचा विषय कसा तो आपण करू त्याच्यावरती कमी जादा असतो. आता आपण किती संख्या निवडणार आहे याच्यावरती क्षेत्र लागतं, त्याच्यानंतर जेवढी संख्या आहे तेवढी हिशोबाने शेड पाहिजे, आणि आपल्या जे जे गणित येते ते सर्व संख्येवरती येतं.
हम्म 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 बरं बर. संख्येवरती येतात. अच्छा. आणि आता जे तुम्ही हे तुम्ही व्यवस्थापन केलेलं आहे शेडचं वगैरे, हे किती स्क्वेअर फूटचं, किती स्क्वेअर फूटवर केलं किंवा किती एकरवर हा पूर्ण फार्म आहे तुमचा?
बरोबर. आता हा आपण केलेला फार्म हा पूर्ण दीड एकरवरती आहे.
दीड एकरवरती.
हो, आपण इथे जवळजवळ असं समजा एक सहा हजार स्क्वेअर फुटाचं शेड आहे आणि आपण या सहा हजार स्क्वेअर फुटामध्ये एक बारा ते पंधरा हजारापर्यंत पक्षी सहज सांभाळू शकतो.
ओके. बर बर.
त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त यांना खाण्यापिण्याची सोय व्यवस्थित पाहिजे.
हम्म हम्म
त्यांना शेडपासून बाजूला आपण जशी खाद्याची जी भांडी लावलेली ही पूर्ण खाद्य पाणी फक्त यांना बाहेर पाहिजे फ्री रेंजमध्ये.
हा बरोबर. बाहेर पाहिजे. जे शेड बांधलेलं आहे तुम्ही, एक वेळेस तर शेड आम्हाला दाखवा कसा आहे आणि काय आहे. सर्वप्रथम तर हे डब्बे डब्बे काय याचा याचा वापर कशासाठी केला तुम्ही?
आपण हे डबे हे पूर्ण कोंबड्यांना अंडे देण्यासाठी, आपल्या कोंबड्या पूर्ण बाहेर फिरतात, जिला अंडे देऊ वाटलं ते डब्यात येऊन बसतात, अंडी देतात.
बर. हा हा बर.
जिचं अंडी देणं झालं ती बाहेर फिरायला जाते, खायला जाते.
हा बरोबर.
त्यासाठी या डब्याचा वापर.
हा राहिला शेड, आपण इथं बनवलेला शेड आहे.
हम्म.
इथं पूर्ण आपले पिल्लं असतात ब्रुडिंगसाठी.
बर.
हा ब्रुडिंगसाठी पूर्ण सेक्शन आहे.
हम्म.
त्याच्यानंतर हे जे बाहेर आपण जागा बनवली सावलीसाठी पण, आणि जेव्हा पावसाळ्यात पाऊस पण चालतो तेव्हा आपले पक्षी पूर्ण बाहेर असतात.
हा हा.
मग पावसामध्ये इथं थांबतात, काही पलीकडे जागा त्यात थांबतात, म्हणजे शेडमध्ये त्यांना जाण्याची गरज पडत नाही.
अच्छा. हम्म हम्म. बर. आता हे शेडची तर तुम्ही रचना असे या एकदम उत्तमरित्या केलेलीच आहे. आता ज्या कोंबड्यांची निवड, तर कोंबड्यांची निवड म्हणजे जात, त्याच्यामध्ये जात कोणती असली पाहिजे जी रोग आणि त्याला सहनशील असेल किंवा अधिक उत्पादन तिचं भेटेल आपल्याला, तर त्या जातीचं महत्व काय?
हम्म. आता आता हे गावरानमध्ये तसे भरपूर येतात, पण जी प्युअर गावरान आपली वडिलोपार्जित येते, जी आपल्या आजी पंजानी सांभाळलेली ती प्युअर गावरान.
अच्छा. हा,
तर आता आपण जी निवड केली ती प्युअर गावरानची केली, कारण ती मुळात आपलीच जात आहे.
पिवर गावरान. हम्म.
नंतर ज्या क्रॉस आल्या त्यामध्ये भरपूर प्रकारे क्रॉसमधले, पण निवड करताना प्युअर गावरानच का करावी, कारण ही पूर्ण फ्री रेंजमध्ये चालणारी जात आहे.
हा हा. बर बर.
आता ही प्युअर गावरानचं असं वैशिष्ट्य साहेब की ही आतमध्ये कधी देखील राहत नाही. हिला मातीत खेळणं, उकरणं, हे बघा अशी माती अंगावर घेणं हे तिचं नैसर्गिक गुणधर्म आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि हिला मातीत येचून खायलाच आवडतं.
हम्म
त्यामुळे आपण पण निवड करताना जे आपली वडिलोपार्जित, जे आपले आजी आजोबांनी सांभाळलेली जी गावरान कोंबडी, तिचंच आपण संगोपन केलं.
हम्म हम्म
आणि आज मार्केटला हिची इतका रेट कोणत्याच याला नाही, कारण हिचा अंड्याचा रेट आहे आज आमच्या निश्चर बेटचा जर म्हणाल तर पुण्याचा सौरभ तपकीर यांचा पंधरा रुपये रेट आहे.
हम्म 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 हम्म. अच्छा.
पंधरा रुपयाला एक अंडा ते स्वतः घेतात, त्यामुळे अंड्याला कोणाकडे गिऱ्हाईक बघायचं नाही, काही नाही.
बरोबर. बर.
त्याच्यानंतर कटिंगसाठी पण याला भरपूर मागणी, याचं पूर्णतः हे नगावर जातं, कोंबड्या नगावर विकलं जातो, कोंबडी नगावर विकली जाते.
बरोबर.
त्यामुळे माझ्या मते तर निवड करताना शक्यतो प्युअर गावरांचीच करावं.
बर.
आणि याची रोगप्रतिकार शक्ती पण खूप चांगली. हा पक्षी उन्हात पण व्यवस्थित राहतो, पावसाळ्यात पण याला काही प्रॉब्लेम येत नाही, आणि सर्वात कमी आजार येणारी जातच ही प्युअर गावरान.
बर. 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 फायदा काय आहे आपल्याला?
ते प्युअर गावरानचं शास्त्र असं आहे साहेब, आपण जर घरी पाच कोंबड्या जरी पाळल्या, तुम्ही चांगलं त्याचा सर्वे करा, ही गावरान कोंबडी खाली कुठं बसणे, रात्रीला बसेल एक तर झाडावर नाही तर झापावर, आतमध्ये कुठं.
हम्म हम्म हम्म. झाडावर. बरोबर.
मग आता आपण तर इथं गावरानचं एवढी मोठी संख्या करतो, आता एवढी कोंबडी तर आपली झाडावर बसू शकत नाही आणि हिला तर खाली बसायचं नाही.
नाही, बरोबर. हम्म.
मग आपण त्यासाठी काय केलेलं आहे, नैसर्गिकरित्या आपलं तिला वरती राहा म्हणून आपण हे बांबूचं पूर्ण स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
बर. बघूया आपण. तर दादा, आता आपण आता शेडचं नियोजन कसं करावं ते समजून घेतलं, जातीची निवड कशी करावी तेही देखील समजून घेतलं. आता यासाठी लागणार जे खाद्य आहे, पाणी वगैरे, त्याचं ह्याचं नियोजन कसं असलं पाहिजे?
आता ही गावरान कोंबडीचं साहेब असं आहे, हिला तुम्ही खायला जे पण द्या ना, तुम्ही हिरवा भाजीपाला द्या ती खाणार, तुम्ही टमाटे द्या ते पण खाणार.
हम्म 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 हम्म.
आपण यांना काय करतो, एक पन्नास टक्के खाद्य देतो की त्यामध्ये रेडी कंपनीचं जे खाद्य येतं ते, त्याला जोडी थोडी मका तांदूळ वापरतो.
बरोबर. हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर आपण मेथी घासाचा वापर करतो, भाजीपाला वापरतो.
बरोबर
आता ती बघा तांबाटी टाकलेली आता आपण आणून जे मार्केटमध्ये वेस्ट मिळेल थोडंफार प्रमाणात ते पण वापरतो, का जेणेकरून त्यांना व्यवस्थित वाटतं.
बरोबर. हम्म हम्म. हा हा.
आणि ही जात सर्व खाण्यास मग आपण हा शेवगा लावलेला हा कटिंग करून खाली टाकतो.
अच्छा, म्हणजे इथलच्या इथं त्यांना ते शेवगाची सावली पण होते आणि त्यांचं एक खाद्य पण तयार होतं.
हो हो
आणि जे हॉटेलला जे तुम्ही वेस्ट वगैरे असतात ते देखील जमा करतात, म्हणजे जेणेकरून जे त्यांना गावरान कोंबडी जे आहे ते आता फिरणारी आहे गावामध्ये, ती ह्या उखरड्यावर बसणार, त्या उखरड्यावर, तिथून ते हे खाणार ते खाणार, म्हणजे त्याच्यामुळे त्याची ह्युमिडिटी ताकद ती त्याच्यात निर्माण होते, त्यामुळे त्याचा देखील तुम्ही वापर करतात.
हो ते पण आणून टाकलं फिरणारे. हो उकड्या त्या उकड्यावर. हो ताकद. हो अगदी करतो.
आणि जे मध्ये जे शेडमध्ये दाखवल्याप्रमाणे तिथं पाण्याची पण व्यवस्था आहे आणि ती फिरता फिरता इकडे दाखवल्याप्रमाणे हा खाद्य पाणी वगैरे बाहेर.
हो इकडे पूर्ण खाद्य पाणी पण बाहेर खाते ते. हो
तर एवढ्या जर तुमच्या जे पंधरा हजार कोंबड्या आहेत, पंधरा हजार, त्याचा खर्च जो आहे ते खर्चाचा तुलना जर करायची ठरली तर कितीपर्यंत खर्च त्याचा जाऊ शकतो?
हो नाही, गावरान कोंबडीला साहेब कसं पण केलं तर एक पन्नास ग्रॅम खाद्य पाहिजे रेडीमधलं.
पन्नास ग्रॅम प्रति कोंबडी.
हो, तर त्यामध्ये तुम्ही रेडी खाद्य मका तांदूळ याचा वापर करू शकता.
बरं बर. हम्म हम्म
राहिलेल्या पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही भाजीपाला देऊ शकता, तांबटी, हॉटेल वेस्ट, मेथी घास, शेवगा याचा पाला आणि दोन्ही मिळून एक शंभर ग्रॅम खाद्य जर कंप्लीट केलं हो तर एक पन्नास ग्रॅम खाद्यामध्ये कोंबडी आपला उदरनिर्वाह एकदम व्यवस्थितरित्या करते.
हम्म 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 हम्म. एका कोंबडीला? हा. बर
तिला असं बाकीचं काही जादा खूपच खर्च करण्याची गरज नाही.
बर. यामध्ये जे आहे अंड आणि पिल्ल, पिल्लांचं संगोपन जे आहे ते कसं केलं पाहिजे?
छोटी जी पिल्लं असतात त्यांचं संगोपनामध्ये मेन इश्यू येतो ब्रुडिंग.
ब्रूडिंग.
ब्रुडिंग म्हणजे टेम्परेचर मेंटेन असणं.
बर.
आता साधारण जे पिल्लू जन्माला येतं त्याचं एक ते पंधरा दिवसाचं टेम्परेचर पूर्ण वेगळं असतं, पंधरा तीस दिवसासाठी वेगळं असतं, तीस दिवसानंतर ते नॉर्मल टेम्परेचरला आणायचं असतं.
हा. हम्म हम्म हम्म. बर.
जसं की एक ते पंधरा दिवस टेम्परेचर आपल्याला पाहिजे अठ्ठावीस ते तीस बत्तीस पर्यंत पाहिजे.
बरोबर.
पिल्लू जर जसं वयानं वाढेल पंधरा दिवसानंतर टेम्परेचर थोडं थोडं खाली आणावं लागतं. त्याच्यानंतर आपल्याला एक अठ्ठावीस ते तीस, त्याच्यानंतर ते टेम्परेचर खाली आणि आणि ते एक महिन्यानंतर ते नॉर्मल टेम्परेचरला आणायचं असतं.
हम्म हम्म. बर.
आता हे हा जो सेटअप बनवला आपण हा पूर्ण ब्रुडिंग रूम आहे. आता आपण टेम्परेचर जरा बल्बचा वापर करतो.
हम्म हम्म.
रात्रीच्या वेळेस जितकी थंडी असेल तितके बल्ब, त्याच्यावरती टेम्परेचर मेंटेन होतं.
बल्ब, बरोबर.
त्याच्यानंतर हे रूम हीटर आहे. आता कालच इथं आपली बॅच होती ती आज काल गेली समजा सकाळीच भरून.
वर्मीमीटर. बर
हे रूम हीटर हे बल्ब हे पूर्ण टेम्परेचरसाठीच असतात की जेणेकरून जसं वय असेल पिल्लांचं तसं त्याला टेम्परेचर ते समजा महिन्याच्या पुढले हे नॉर्मल टेम्परेचरचे पिल्ले आता यांना नॉर्मल परिस्थितीत ठेवलेलं आहे.
बर. हम्म. बर. अच्छा, म्हणजे आणि यामध्ये वाढी करताना काही विशेष काळजी, आणखी पिल्लांची विशेष काळजी?
नाही, त्यांना काळजी फक्त हेच टेम्परेचर मेंटेन असणं हीच एक काळजी घ्यावं लागते.
बर. रोगराईचा वगैरे काही त्याच्यावर जास्त प्रसार प्रभाव?
नाही नाही काही नाही, इतका काही रोगराईचा प्रॉब्लेम येत नाही.
ठीक आहे. आणि जे जर एका कोंबडी म्हणजे एका कोंबडी खाली जर दहा अंडे ठेवतोय आपण किंवा वीस अंडे ठेवतोय, वीस अंडे ठेवल्यानंतर ते जेव्हा त्या कोंबडी अंड्यातून पिल्ल बाहेर पडतात, तर पिल्ल जे असं बाहेर पडल्यानंतर ते सर्व व्यवस्थित असतात की त्याच्यातून काही दगावतात देखील?
नाही, कसं असतं, जर आपण एक अठरा ते वीस अंडे जरी लावले तर पिल्लं निघताना एखादं पिल्लो कुठंतरी क्वचित विकृतीचं पण येऊ शकतं, की जे पिल्लं निघताना तिची मॉर्टॅलिटी होती आणि काढल्यानंतर पण एखादा टक्का थोडं आपण त्याला म्हणतील की कुपोषित पण पिल्लू निघलं तर एखादा टक्का ते पण मर असते.
हम्म. बर बर बर
पण बऱ्यापैकी पिल्ले चांगले सुदृढच निघतात, कारण कोंबडी नैसर्गिकरित्या काढते, तिची ऊब देण्याची पद्धती नैसर्गिक असते, त्यामुळे इतका काही मोठा प्रॉब्लेम नाही.
बर हो. हम्म.
क्वचित निघलं तर थोडाफार प्रॉब्लेम.
वीस एकवीस दिवस ना वीस एक
एकविसाव्या दिवशी ती पिल्ले व्यवस्थित निघतात.
व्यवस्थित निघतात.
हो,
बर, पिल्ल निघाल्यानंतर याला काही आपण किती दिवसानंतर लसीकरण वगैरे याचं काही असं काही?
नाही, त्यांना लसीकरण असतं साधारणतः एक सात दिवसाला असतं, दोऱ्यातनं करायचं असतं लासोटा.
सात दिवसाला. अच्छा
त्यानंतर एक चौदा दिवसाला, एकवीस अठ्ठावीस असं एक पहिल्या महिन्यामध्ये चार लसीकरण करायचे असतात.
अच्छा,
तेवढे जर लसीकरण प्रॉपर झाले तर त्या पक्षाला मोठेपणात पण फारसे आजार इतके लागत नाही.
ओके. म्हणजे त्याची ह्युमिडिटी, प्रतिकारशक्ती, रोग प्रतिकारशक्ती तशी वाढते.
हो, प्रतिकारशक्तीच मूलतः चांगली असते, वाढते.
बर, कोंबड्यांना जे आहे ते काय काळजी घेतली पाहिजे? जे काळजीमध्ये जे असेल रोग असेल किंवा त्यांना काय व्हायरस वगैरे ह्या गोष्टीसाठी काय काळजी घेतली पाहिजे, विशेषतः काळजी, किंवा याच्यावर रोग किती प्रमाणात येतो?
कोंबडीला जर रोगाच्या बाबतीत म्हणाल साहेब, त्यांना खाद्य व्यवस्थित पाहिजे, पाणी स्वच्छ पाहिजे, शेडमध्ये कुठल्याही प्रकारचा वास नको.
बर. हम्म हम्म
ही कोंबडी जात जरी उखाड्यावर खात असेल पण यांना उखाड्यावरले आळे चालेल, किडे माकुडे चालतात, पण नासलेले कोणते पदार्थ चालत नाही.
हम्म.
ज्याला बुरशी आलेली असं कोणताही आयटम यांना चालत नाही.
बुरशी. बर.
माझ्या त्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे की त्यांना भाजीपाला टाकताना आणून टाकला तो भाजीपाला मोकळा टाकला पाहिजे उघड्यावरती, तो दाबून ठेवून चार दिवसांनी टाकायचा नाही की जेणेकरून आतमध्ये काही बुरशी तयार होईल.
हम्म.
त्यामध्ये आपण काय हॉटेल वेस्ट जर आणलं तर ते तुम्ही लगेच ओपन टाका की जे ओपनवरती बुरशी धरणार नाही, भले ते दोन दिवस खाऊ द्या तरी प्रॉब्लेम नाही.
बुरशी, बरोबर. हम्म. बरोबर. हम्म
त्यानंतर जी पाण्याची भांडी असतात ती रोजची रोज स्वच्छ धुतलेली पाहिजे, पाण्यात स्वच्छता पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
आणि त्यानंतर राहिला व्हायरल इन्फेक्शनचा, तर आपण त्यांना वेळोवेळी काही स्प्रे असतात ती मारली गेली पाहिजे.
बर.
त्यांचं लसीकरणाचं एक शेड्यूल असतं, ते व्यवस्थित फॉलोअप केलं, लसीकरण वेळेत केलं, स्प्रे सिस्टीम व्यवस्थित वापरली आणि त्यांची इम्युनिटी डाऊन होऊ नये म्हणून बऱ्याचशा आयुर्वेदिक गोष्टी यामध्ये, जसं की अद्रक लसूण देणं, गुळाचं पाणी देणं, हळदीचा काढा देणं, ह्या जर गोष्टी व्यवस्थित सांभाळल्या, त्यांची इम्युनिटी पॉवर जर स्ट्रॉंग राहिली तर एक आजार येतच नाही यांच्यावर नव्याण्णव टक्के तरी.
अच्छा. बर. हम्म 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 हम्म. बर. आणि आता जे तुम्ही लसीकरण जे आहे ते लसीकरण कसं, लसीकरण किती ते किती वेळेपर्यंत देत असतात, म्हणजे लसीकरणचा कालावधी काय असतो?
साधारण या मोठ्या पक्ष्यांना महिन्यात नाही एकदा लस द्यायची असते.
बर
साधारण एक लासोटा नावाची लस असते, ती पाण्यातून करायची असते.
बर
एक तीस दिवसाला एक लसीकरण व्हायला पाहिजे.
बर
त्यानंतर स्प्रे असतात, एक दोन तीन दिवसा मिळून एक स्प्रे मारला गेला पाहिजे की जेणेकरून आपल्याकडे बॅक्टेरिया इन्फेक्शन वाढणार नाही, का ज्याने व्हायरस डिसीज मोठ्या प्रमाणात तयार होणार नाही.
बर. अच्छा.
म्हणजे या प्रकारची काळजी घेतली तर उत्तमच त्यांचं नि निरोगी राहतील कोंबडी आणि आजाराला येत नाही.
हो, घेतली तर उत्तम व्यवस्थित, म्हणजे प्रॉब्लेमच येत नाही, आजारच येत नाही जर व्यवस्थित संगोपन केलं तर.
आता तुमच्या या पंधरा हजार पक्ष्यांमध्ये तुम्हाला कधी असं आढळलंय का आता आजार दिसतोय आहे आणि माझं नुकसान कधी झालंय या गोष्टी, असं कधी वाटलंय का?
नाही, मोठं तर नुकसान कधीच नाही, आजपर्यंत मोठा आजार आला नाही. कारण कोंबडी जातच असे का हिला आजार आल्यानंतर फार करण्यात माझ्या नाही, आजार येऊ नये म्हणूनच काम करायचं राहतं.
बरोबर बरोबर.
मग याच्या जर आपण प्रिव्हेंटिव्ह काम केलं तर यात आजार येतच नाही.
बर
आणि आजपर्यंत आम्हाला तसं काही एकदम मोठा ॲक्सिडेंट काही झाला नाही, कारण आम्ही सगळे काम प्रिव्हेंटिव्ह करतो, कारण संख्या जादा आहे.
बर, संख्या जादा आहे म्हणजे जेणेकरून आर्थिक नुकसान आपल्याला टाळता येईल आणि काही धोका देखील आपल्याला टाळता येईल.
टाळता येईल, टाळता येईल.
दादा, तर आता आपल्याला यामध्ये जे आहे जर आपल्याला कुक्कुटपालन जर करायचं ठरलं तर यासाठी काही सरकारी योजना आहे की अनुदान वगैरे याची काही माहिती?
बरोबर. यामध्ये सरकारी योजना पण आहेत दोन तीन आहे.
हम्म
जसं एन एल एम ची एक योजना आहे जी केंद्र सरकारची, त्यामध्ये पण आपण एक पाच दहा लाखाचा प्रोजेक्ट असेल तर त्यामध्ये पण सबसिडी घेऊ शकतो.
बर हम्म बर.
काही राज्य सरकारच्या पण स्कीम आहे, जिथं आपल्याला जवळ पशुवैद्यकीय ऑफिस असेल तिथं जर गेला तर सर्व माहिती पण मिळते आणि तिथं ते लोक पण असतात की जे आपल्याला मदत पण करतात गव्हर्नमेंटच्या काही स्कीमा समजून सांगण्यासाठी.
बर. बर. हम्म हम्म बर. आणि आता तुम्ही जे एवढं दीड एकरवर जे हा फार्म सुरू केलेला आहे तर यासाठी तुम्हाला काही परवाना वगैरे लायसन्सची काही गरज पडली?
नाही, तसं जर म्हटलं तर गावरान कुक्कुटपालन करताना हे आपण हे प्रायव्हेट तत्वावर असेच म्हणता येईल आणि यासाठी काय तसं परवानगी घेण्याची गरज पडत नाही.
हम्म बर. नाही पडली आतापर्यंत तरी.
नाही, जे कंपनी काम चालतं, जे लोक बॉयलरमध्ये काम करतात त्यांना ते कंपनीसाठी याच्यासाठी परवाना, ग्रामपंचायतीची परवानगी, ना हरकत दाखले लागतात.
बर बर.
आता गावरांसाठी तर तशी गरज नाही किंवा कोणाला लागली असं कधी मी पण ऐकलं नाही.
बर. हां हां.
तर प्युअर गावरानी प्रायव्हेट तत्व असल्यामुळे तशी परवानगीची काही याला गरज पडत नाही.
विशेषतः परवान्याची गरज नाहीये.
नाही नाही.
ठीक आहे. म्हणजे हा एक देसी सेगमेंट असल्यामुळे हे तुम्ही घरगुती देखील करू शकता, मग त्याच्यामुळे याला काही अशी अट, अशी काही लायसन्स असेल किंवा परवाना असेल याची काही अट नाहीये, म्हणजे तुम्ही करू शकता.
हो, करू शकता. हो, नाही नाही नाही, करू शकता. हो
आणि जे पोल्ट्री असतं त्याला तुम्हाला परवान्याची गरज ती भासते.
हो, मग ते हो,
तर दादा, आता या एवढ्या मोठ्या फार्ममध्ये तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली या फार्मची, त्यावेळेस तुम्हाला असं कधी वाटलं का की माझा हा जो उद्योग आहे तो यशस्वी होईल, किंवा असं कधी मनामध्ये भीती वाटली का की मी आज सुरू करतोय फार्म, हा माझा भविष्यामध्ये हा चालेल नाही चालेल, किंवा याच्यावर काही आव्हान आहे, असे काही वाटले का व्यवसायावर?
शेवटी असतात. कोणताही नवीन व्यवसाय चालू जर केला तर त्यामध्ये आव्हाने असतात असतात का, तर शेवटी आपण नवीन असतो आणि आपल्याला प्रत्येक अनुभव हा नवीन असतो.
हम्म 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 नवीन असतो, बरोबर.
आता ह्या पण क्षेत्रामध्ये जर म्हणाल तर आपल्याला प्रत्येक ऋतूचा अनुभव घ्यायचा राहतो, प्रत्येक ऋतूत येणारा अनुभव वेगळा राहतो आणि त्यामध्ये नवीन माणसाला प्रॉब्लेम येतच असतात.
बरोबर. हम्म हम्म बर.
पण आता ह्या ऋतूत आलेले प्रॉब्लेम सुधारण्यासाठी पुन्हा पुढच्या ऋतूत जावं लागतं. जसं पावसाळ्यात एखादा प्रॉब्लेम आला तर तो आपण सॉल्व्ह करू शकतो, पण त्याला पुढल्या पावसाळ्याची वाट बघावं लागते.
बर बर.
म्हणजे हा धंदा नवीन माणसाने सुरू करताना किंवा नवीन सुरू करताना एक बारा महिने पूर्ण शिकावंच लागतं, तिने पण ऋतूचा अभ्यास करावा लागतो.
हम्म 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 हम्म
त्यामध्ये थोड्याफार चुका होतात, त्या चुका सुधारता पण येतात, पण त्यासाठी पुढचा ऋतू येऊन देणं तिथपर्यंतचा कालावधी आपल्याला हा फारच पाडावा लागतो.
हम्म हम्म हम्म
आणि एक बारा महिन्यासाठी तरी यामध्ये शिकणं हा एक पार्ट तसा अवघड आहे, पण एकदा शिकलं की त्यानंतर यामध्ये प्रॉब्लेम काहीच नाही.
हम्म बर, तर मग काय अडचण नाही. बर, आता तुम्ही जो हा उद्योग आहे, हा उद्योग तुम्ही केव्हापासून सुरू केलता आणि कसा सुरू केलता?
आपण हा ज्यावेळेस सुरुवात केली कोंबड्यांची त्या आपल्याला आज पूर्ण दोन वर्ष झालेली.
दोन वर्षापूर्वी.
हो.
अच्छा,
आणि आपण सुरू करताना छोट्या पिल्लापासून सुरू केला, कारण पिल्लामध्ये जर काही तसं काही आपल्याकडून काही चूकभूल झाली तर नफा तोटा हा कमी असतो.
बर बर
तोटा हा पिल्लांमध्ये छोटे होतो कारण त्याची किंमत कमी असते.
बर
आणि मोठ्या पक्षांनी सुरुवात करतो, मोठ्या पक्षाची किंमत जादा असते. जर उद्या काही प्रॉब्लेम आला, काही लॉस झाला तर मोठ्या पक्षाचा जादा असतो.
हम्म हम्म जादा नुकसान होईल.
मग आपण पिल्लांपासून सुरू केला, एक दहा हजार पिल्ला आणून आपण चालू केला सेटअप आहे.
दहा हजार पिरियड.
हो.
अच्छा
आणि आपण सुरू करताना त्याचा अभ्यास पण घेतला. जसं हे नेचर बेस जे नाव येतं आमचं, तर हे ऑलरेडी पुण्याचे सौरभ तपकीर यांचं अख्खा महाराष्ट्र त्यांना बघतो.
अच्छा, हां हां हां
आणि आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांची ट्रेनिंग, त्यांचा सगळा अनुभव, त्यांचं मार्गदर्शन पाठीशी घेऊनच आपण हा चालू केलेला हा धंदा आहे.
बर,
आणि ह्या धंद्यामध्ये धंदा करत असताना कोणीतरी अनुभवी माणसाचं मार्गदर्शन असल्याशिवाय हा धंदा होणे शक्य नाही.
हां हां बर. म्हणजे एक विशेषतः काहीही व्यवसाय कोणता हा असो किंवा इतर कोणताही व्यवसाय असो, या व्यवसायामध्ये जर तुम्हाला उतरायचं असेल पहिले त्याचं मा माहिती घ्या, मार्गदर्शन घ्या आणि त्यानंतरच या क्षेत्रात उतरा.
हो, मार्गदर्शन उतरा. हो,
हे असं प्रत्येक व्यवसायाचा नियमच आहे.
नेमाचे तो.
बर दादा, आता आपण बऱ्यापैकी या फार्मची माहिती घेतली किंवा कुक्कुट देसी कुक्कुटपालन, गावरान कुक्कुटपालन कसं केलं पाहिजे याची देखील माहिती घेतली. आता या गोष्टीचे आपण आव्हाने बघितले, शेडची बांधणी बघितली, त्याचं खाद्य व्यवस्थापन, जातीची निवड, त्याची काळजी, लसीकरण वगैरे असं सगळं काही बघितलं. आता या दोन वर्षामध्ये तुमचा तुम्हाला तुम्ही तुमचं समोरचं भविष्य कसं बघता या व्यवसायाबद्दल आणि तुम्हाला आतापर्यंत फायदा कसा झाला?
आपण जर गावरान कुक्कुटपालनाचा जर विचार केला आणि गावरान कोंबडीचा जर विचार केला तर गावरान कोंबडी ही एकमेव कोंबडी अशी आहे की ती अंडे पण देते आणि स्वतः पिल्लं काढून देते.
हम्म बर
आता या धंद्यात जर म्हणाल तर आम्ही जेव्हा पडलो त्यावेळेस आपल्याला अंड उत्पादन चालू होतं, त्याच्यानंतर आपण तीच कोंबडी बसवतो, त्याच्यातून पिल्लं काढतो, पिल्लं काढल्यानंतर आपण ते पिल्लं विकतो, त्याच्यानंतर अंडी पण विकतो. आणि आता आपण याच्यानंतर जे मोठे पक्षी, काय बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट असते की आम्हाला अंड्यावरचा पक्षी पाहिजे किंवा काही कटिंगचा वर्ग आहे की जो खाण्यासाठी मागतो.
हम्म
आता आपण त्याची पण सुरुवात केली की आपण आता शेड बांधणी चालू करतोय की ज्याच्यामध्ये आपण मोठे पक्षी करून काही ना डायरेक्ट अंड्यावरती देणं, कटिंगसाठी देणं, ते पण चालू करतोय.
हम्म हम्म
आणि या धंद्याचा हिशोब असा की हा एकमेव धंदा असा आहे का इतका झपाट्याने, कारण एक कोंबडी काही झाली तरी दहा बारा अंडे देते, बारा अंड्यानंतरच खूड येते, खूड आल्यानंतर तिला जर जर अंड्यावर बसवलं तर ती बारामध्ये दहा पिल्लं आपल्या हातात देते.
बरोबर. हम्म बरोबर.
आणि एवढा फास्ट वाढणारा बिझनेस गावरान कोंबडी सोडून दुसरा आहे नाही का तिला इतकं स्पीड आहे.
हम्म हम्म
कारण ती एक कोंबडी दर एकवीस दिवसाला दहा पिल्लं दिले, परत अंड्यावरती दोन महिने देते, परत दहा देते, असं जर हिशोब केला तर याची वाढ खूप पटापट करता येते आपल्याला.
बरोबर. म्हणजे तुम्ही एकंदरीत खूड कोंबडीचा देखील फायदा घेतात.
हो
म्हणजे अंड्याहून जर सुटली ती तर ती तुम्ही ती तिला अंड्यावर बसवतात आणि मग तिचा फायदा म्हणजे पिल्लं काढण्यास तिचा तिचा देखील फायदा होतो.
हो, पिल्लं काढणे. हो
म्हणजे एकंदरीत हा यशस्वी व्यवसाय ठरू शकतो.
हो,
धन्यवाद दादा, आज तुम्ही आमच्या या शेतकऱ्यांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन दिले. तसेच तुमच्या या फार्मवर प्रत्यक्ष दृश्य दाखवून आमच्या White Gold Trust या शेतकरी सेवाभावी संस्थेच्या प्र सर्व शेतकऱ्यांना या विषयावर मोलाचे मार्गदर्शन दिले. धन्यवाद. तसेच तुम्ही आमच्या या शेतकऱ्यांना या व्यवसायाबद्दल काही महत्त्वाचा संदेश किंवा टिप्स काय असू शकतील?
आज मला तुमच्या White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar या संस्थेच्या मार्फत जी बोलण्याची संधी दिली, कारण अख्खा महाराष्ट्र ओळखतो गणेश गाजरे कोण आहे, गावरान कुक्कुटपालन त्याचा अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि त्यात वेळेत वेळ काढून तुम्ही पण आमच्या इथपर्यंत आलात, प्रत्यक्ष तुम्ही सर्व फार्म बघितला, सर्व शेतकऱ्यांना दाखवला, त्याबद्दल प्रथमतः सेवाभावी संस्थेचे सर्वांचे मी आभार मानतो, कारण त्यांनी वेळेत वेळ काढून एवढा लांब, कारण आमचा आणि छत्रपती संभाजीनगरचं अंतर पण दोनशे किलोमीटर आहे, इतके दूर आलात त्याबद्दल आभार.
धन्यवाद. बरोबर.
आणि राहिला विषय, सर्व शेतकऱ्यांना मी हेच सांगेल की व्यवसाय करा, व्यवस्थित करा, माहितीपूर्वक करा, धंदा खूप सुंदर आहे, त्याला सुंदरता आणखी वाढवा.
धन्यवाद. धन्यवाद दादा.